वेळेची पाबंदी पाहता आणि एकूण परिस्थिती पाहता मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण एक परिपाटी आहे, परंपरा म्हणून काहीतरी दोन शब्द बोलावे लागतील. विद्यादायिनी शारदा माता, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण सर्वजण त्रिवार अभिवादन करूया. आजच्या कार्यक्रमाचे
आता भेटत आहे
अध्यक्ष महोदया आणि या विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका माननीय धकाते मॅडम, या विद्यालयाचे मुख्याध्यापक माझे मित्र श्री सय्यद सर आणि मंचावर उपस्थित समस्त प्रमुख अतिथी, या विद्यालयाचा संपूर्ण स्टाफ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गणमान्य व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाचे माझे प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वांना माहीत आहे की आज लाडे सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि त्याच अनुषंगाने ध्येयपूर्ती या ग्रंथाचं प्रकाशन झालेलं आहे.
यातून सही मस्त.
माझे मित्र श्रीयुत हरिश्चंद्र लाडे सर यांच्याबद्दल अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे, सांगण्याची गरजही नव्हती, अनेकांना ते माहिती आहे. उरली सुरली त्रुटी जर तुम्हाला भरून काढायची असेल तर आता हे जे ध्येयपूर्ती ग्रंथ आपण प्रकाशित केलेला आहोत ते तुम्ही जरूर वाचा. सय्यद सरांना मी एक छोटीशी सूचना करू शकतो की त्याच्या प्रती तुम्ही ठेवणारच आहात, शक्य झाले तर आणखी जास्त प्रती ठेवा तुमच्या लायब्ररीमध्ये आणि मोस्ट ऑफ the स्टुडंटला ते अवेलेबल करा, जेणेकरून ते वाचू शकतील आणि तुम्हाला प्रत्येकाला वाचायचं आहे. तसं बोलण्यासारखं खूप आहे, नाही बोलणार मी जास्त. गजबे सरांनी सांगितलं ते एकोणनव्वद साली आले,
What is this? अरे हॅलो, चिप्स बनवत आहे, चिप्स बनवत आहे,
लाडे सर त्र्याण्णव साली आले आणि या दोघांच्या मध्ये माझी चटणी झाली. या दोघांच्या मध्ये मी आलो एक्क्याण्णवला, झाली माझी चटणी दोघांच्या मध्ये.
चटणी चटणी.
दोन्ही मोठे व्यक्ती, मी लहानसा माणूस, मी ॲक्च्युअली सायन्सचा माणूस आहे, मी केमिस्ट्रीचा लेक्चरर आहे. बोलून घेतो दोन चार शब्द. आणि लाडे सर लहानसा माणूस, माझा मित्र, बिनाकामानेच मला झाडावर चढवून टाकायचे की सर तुम्ही केमिस्ट्रीचे सायन्सचे माणसं वाटतच नाही.
तू साईडला तू तो पाय बंद, तू कसा लावला
मी म्हटलं काय झालं का, माझ्या शिकवण्यात चुकी आहे का रे भाऊ?
माझी केमिस्ट्री काय बरोबर आहे की नाही? अहो सर म्हणे, कुठले केमिस्ट्री काय, तुम्ही तर एवढे बोलता, एवढे वाचता की तुम्ही मराठीचे लेक्चरच वाचता म्हणे. मी गमतीनं म्हणायचो, बाबा माझी गव्हर्नमेंटकडे कंप्लेंट करू नका, नाही तर माझं अप्रुव्हल कॅन्सल होईल की या माणसाला केमिस्ट्री येतच नाही. सांगायचं असं की आमची मैत्री होती. त्यावेळेस पालांदूरचं चित्र वेगळं होतं. जेव्हा लाडे सरांची थोडीफार मैत्री झाली किंवा सुरुवात झाली, तो जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा काळ होता. मी थोडा स्थिर स्थावर झालो होतो. विचार जुळत गेले. काही प्रसंग असे यायचे, विनोदी प्रसंग यायचे, आमची केमिस्ट्री जमत गेली, गाळा समोर चालत गेला. थोडं मला वाचनाचा छंद असल्यामुळे आणि फुले आंबेडकर या विचारसरणीचा थोडासा प्रभाव असल्यामुळे, प्रभाव इन the sense me clearly सांगतो की जे थोर पुरुष असतात, whatever who may be it, whatever जे कोणी आहेत ते कुठल्याही जातीचे, धर्माचे, समूहाचे नसतात, ते संपूर्ण मानव जातीचे असतात. आणि ही विचारसरणी मी अडॉप्ट केलेली आहे आणि मी ठासून अजूनही सांगत असतो. त्यामुळे लाडे सरांशी वेवलेंथ जुळली. त्यावेळी जे काही छोटे मोठे कार्यक्रम होते तेव्हा लाडे सर मला बोलवायचे. आम्ही एक दोन कार्यक्रम काही केले होते. विचार पटत गेले, पालांदूरही बदलत गेला, आमचेही लग्न बिग्न झाले, सांसारिक जीवनात आम्हीही पडलो, अनेक गोष्टी घडत गेल्या. सरांच्या तर सर्व त्यांचे विशेषण आता तुम्ही ऐकल्यात, पाहत आहात. ते वक्ते आहेत, प्रबोधनकार आहेत, अनेक आहेत, म्हणजे एकही त्यांच्या हातून सुटला नाही. या माणसाने कोणासाठी काही बाकी ठेवलंच नाही. एवढे असं करायचं नाही लाडे सर, काही बाकीच्यांसाठी ठेवायचं बरं का, तुम्ही सर्वच्या सर्वच आपल्या वाट्याला घेऊ नका. मैत्रीपूर्ण माझा म्हणजे तुमच्यावर टीका आहे, सर्वच तुम्ही घेऊ नका, थोडंसं बाकीच्यांसाठी ठेवा.
इथं साईडला उभं ना थोडं.
<laughs> चला, एनिवे, आमची अशी चालायची मैत्रीमध्ये.
बडी
अजूनही आम्ही फोनवर बोलताना आम्ही मैत्री चालतो.
बघू का? का
माझी पत्नी तर म्हणते का माट दोन तीन असे माझे मित्र आहेत ज्यांचे फोन आले की सरळ सांगते आता अर्ध्या तासाची फुरसत.
राहू दे, राहू दे, काही नाही होत, काही नाही होत.
त्याच्यात लाडे सरांच्या लाडे सरांचा फोन आहे का, चला अर्ध्या तासात मी माझे काम आटवतो.
असा थोडासा हाईट हाईट कर पाय.
वहिनींना काय माझं फोन आल्यावर माहीत नाही भाऊ, कदाचित हेच डायलॉग त्यांच्या घरी असतील. चला एनिवे, तर ते जसे एक उत्कृष्ट शिक्षक आहेत, समर्पित शिक्षक आहेत, तसे ते विद्यार्थी आहेत की विद्यार्थी होते कसे ते सांगतो. सर, अंधश्रद्धा निर्मूलन हा त्यांचा आवडता विषय.
आता इकडची साईडला असं सरक.
कोणत्याही व्यक्तीने, मी एक शिक्षक विषयासाठी सांगतो, इथं माझे एक दोन विद्यार्थी आहेत, त्या स्टॉफमध्ये दिसून राहिले, माझे विद्यार्थी आहेत आमचे, त्यामुळे माझा हक्क आहे थोडा बोलण्याचा.
ठीक आहे. ते आमच्याकडेच पाहत मॅडम.
कुठलंही काम करताना पूर्वतयारी करावी माणसाने, अपुऱ्या माहितीवर सामोरे जाऊ नये.
आमच्याकडेच पाहत होते म्हणतो ते सर मस्त.
त्या सरांना अंधश्रद्धेबद्दल बोलायचं राहायचं
मॅडम का? काय काय.
तर आपण पाहत होतो, एक कोणीतरी तो महाराज काहीतरी चाकू बिकू खुपसून काहीतरी तो पांढऱ्या चाकूला लाल करतो, एखादा भोंदू बाबा काहीतरी एखाद्या कटोरीमध्ये काहीतरी भलतंच एखादं सबस्टन्स टाकतो आणि त्याला आग लावतो. आता बाबा तो साधू महाराज परवडला आणि त्याचे ते कर्तृत्व परवडले. आमच्या लाडे सरांनी माझं डोकं कशाला खायचं? हा माणूस एवढा जिज्ञासू, यांना असं वाटायचं की तयारी पूर्ण करायची. लाडे सर बिलकुल केमिस्ट्रीचे विद्यार्थी, हा सर ते तसं तसं आहे आणि काय आहे ते, कशी काय आग कशी लागते, एवढ्या तन्मयतेने ते ऐकायचे का असं वाटायचं की माझा म्हणजे बारावीचा माझा केमिस्ट्रीचा क्लासच सुरू आहे. मग सांगत होतो.